नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. सामाजिक व राजकीय प्रश्नांवरील प्रवचने. राजकृपेवर अवलंबून राहू नका. राजाच्या कृपेवर अवलंबून राहू नका. एकदा भगवान राजगृह येथील वेळुवनात कलंदक निवासात राहत होते. एकदा भगवान म्हणजेच भगवान बुद्ध राजगृह येथील वेळुवनात कलंदक निवासात राहत होते. वेळूवन हे बौद्ध धम्मातील एक महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळ आहे. हे वेळूवन बिहारमधील राजगृह म्हणजेच आताचे राजगीर येथील एक बांबूचे म्हणजेच वेळूचे उद्यान होते, जे गौतम बुद्धांच्या काळात प्रसिद्ध होते. बिंबिसार या मगधच्या राजाने हे उद्यान बुद्धांना आणि त्यांच्या संघाला भेट म्हणून दिले होते. वेळूवन हे बुद्धांचे पहिले निवासस्थान मानले जाते, जिथे त्यांनी अनेक प्रवचने दिली आणि भिक्खूंसोबत वास्तव्य केले. येथे बुद्धांनी अनेक महत्त्वाच्या सूत्रांचे उपदेश दिले, जे पाली त्रिपिटकात नमूद आहेत. वेळूवन हे ठिकाण बौद्ध धम्मातील पहिले विहार म्हणूनही ओळखले जाते. आजही राजगीर येथील वेळूवन हे बौद्ध तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे, जिथे अनेक बौद्ध अनुयायी भेट देतात. या वेळुवनात कलंदक निवासात राहत होते. कलंदक निवास. कलंदक हा पाली भाषेतून आलेला शब्द आहे. त्याचा अर्थ काळवीट असा होतो. कलंदक निवास हे ठिकाण वेळुवनातील एक क्षेत्र होते, जिथे काळविटांना खाद्य दिले जात असे, म्हणून त्याला कलंदक निवास असे म्हणत होते. या ठिकाणी भगवान बुद्ध राहत होते. त्यावेळी भगवंतांविरुद्ध उलटलेल्या देवदत्ताचा पक्ष राजा अजातशत्रूने घेतला होता.
ज्यावेळी भगवान बुद्ध वेळुवनात राहत होते, त्यावेळी भगवान बुद्धांविरुद्ध उलटलेल्या देवदत्ताचा पक्ष राजा अजातशत्रूने घेतला होता. देवदत्त हा भगवान बुद्धांचा चुलत भाऊ होता. तो शाक्य कुळातील अनुरुद्ध आणि आनंद यांचा भाऊ होता. त्याची आई बुद्धांची सावत्र आई प्रजापती गौतमी यांची बहीण होती. पुढे देवदत्त बुद्धांचा शिष्य बनला आणि बौद्ध संघात सामील झाला. सुरुवातीला देवदत्त एक हुशार आणि प्रभावशाली भिक्खू होता. त्याला ध्यान आणि सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. कालांतराने देवदत्ताची महत्वाकांक्षा वाढली. त्याला बौद्ध संघाचे नेतृत्व हवे होते. बुद्धांनी त्याला नकार दिल्याने त्याच्यात मत्सर निर्माण झाला. त्यामुळे देवदत्ताने बुद्धांचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि त्यांना हानी पोहोचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. जसे राजगृह येथे बुद्धांवर दगड ढकलण्याचा प्रयत्न, नालागिरी नावाच्या हत्तीला बुद्धांवर सोडणे, संघात फूट पाडण्याचा प्रयत्न, यासाठी त्याने कठोर नियमांचा प्रस्ताव मांडला. जसे की भिक्खूंनी केवळ वनवास आणि शाकाहारी भोजन स्वीकारावे. परंतु भगवान बुद्धांनी शांतपणे आणि करुणेने या सर्व कटांना सामोरे जाऊन देवदत्ताला माफ केले. मात्र देवदत्ताचे कृत्य त्याच्याच पतनाचे कारण ठरले. असे मानले जाते की त्याने आपल्या कर्माचे फळ भोगले आणि त्याचा अंत दुःखद झाला. अशा या देवदत्ताचा पक्ष राजा अजातशत्रूने घेतला होता. ajatshatru हा मगध साम्राज्याचा राजा होता, ज्याने इसवी सन पूर्व 492 ते 460 पर्यंत राज्य केले. तो राजा बिंबिसार याचा मुलगा होता.
अजातशत्रूने आपला पिता बिंबिसार याला कैद करून त्याची हत्या केली आणि मगधाचे सिंहासन मिळवले. त्याने कोशल, वैशाली म्हणजेच लिच्छवी गणराज्य यांच्याशी युद्धे केली. वैशालीवर विजय मिळवून त्याने मगध साम्राज्याचा विस्तार केला. ajatshatru सुरुवातीला जैन धर्माकडे आकर्षित होता, परंतु नंतर भगवान बुद्धांच्या शिकवणींनी प्रभावित होऊन बौद्ध धम्माचा अनुयायी झाला. त्याने बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर पहिली बौद्ध संगीती म्हणजेच बौद्ध परिषद राजगृह येथे आयोजित केली. याच ajatshatru राजाने बुद्धांचा चुलत भाऊ देवदत्ताच्या प्रभावाखाली येऊन बुद्धांविरुद्ध कट केले होते, परंतु नंतर त्याने पश्चाताप केला. अशा प्रकारे देवदत्ताचा पक्ष राजा अजातशत्रूने घेतला होता. सकाळ संध्याकाळ 500 गाळ्यांतून अन्नपात्रे पाठवून तो देवदत्ताच्या शिष्यगणांना पोषित होता. राजा ajatshatru हा देवदत्ताच्या शिष्यांसाठी सकाळ संध्याकाळ 500 गाळ्यातून अन्नपात्रे पाठवून देत होता. तेव्हा काही भिक्खू भगवंतांसमोर आले, भगवान बुद्धांसमोर आले आणि साभिवादनपूर्वक म्हणजेच अभिवादन करून त्यांच्या शेजारी बसले. त्यांनी भगवंतांना देवदत्तासंबंधीची वार्ता सांगितली. त्यांनी भगवान बुद्धांना सांगितले की राजा ajatshatru हा देवदत्ताच्या शिष्यांसाठी सकाळ संध्याकाळ 500 गाळ्यातून अन्नपात्रे पाठवते. तेव्हा भगवंत भिक्खूंना म्हणाले, भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, राजाकडून कृपेची, खुशामतीची, कोणत्याही प्रकारच्या लाभाची आशा धरू नये. भगवान बुद्ध म्हणाले, राजाकडून कृपेची, कृपा म्हणजे उदारता किंवा दानशूरता, जसे की गरजूंना मदत करणे किंवा त्यांच्याप्रती सहानुभूती दाखवणे, अशी राजाची कृपा आणि खुशामतीची, खुशामत म्हणजे एखाद्याची स्तुती करणे किंवा त्याला खुश करण्यासाठी खोटे किंवा अतिशयोक्तीपूर्ण कौतुक करणे, अशी खुशामत राजाकडून अशी खुशामतीची कोणत्याही प्रकारच्या लाभाची म्हणजेच फायद्याची आशा धरू नये. जोपर्यंत ajatshatru राजा देवदत्ताला सकाळ संध्याकाळ 500 गाळ्यात अन्नपात्रे भरून अन्न पुरवीत आहे, तोपर्यंत देवदत्ताची अधोगतीच होत राहणार. अधोगती म्हणजे नैतिक, सामाजिक, आर्थिक, आध्यात्मिक किंवा वैयक्तिक स्तरावर खालावणे, पतन होणे किंवा निम्न अवस्थेकडे जाणे म्हणजेच पतन होणे. असे देवदत्ताचे पतनच होत राहील. सन्मार्गात म्हणजेच चांगल्या मार्गात त्याच्या प्रगतीची अपेक्षा करणे व्यर्थ होईल. भिक्खूंनो, ज्याप्रमाणे कुत्र्याच्या नाकावर काळीज चुरडून थापले तर तो अधिकच पिसाळतो. ज्याप्रमाणे कुत्र्याच्या नाकावर काळीज चुरडून थापले. आता ही मराठीतील एक म्हण आहे, कुत्र्याच्या नाकावर काळीज चुरडून थापणे. या मराठी म्हणीचा अर्थ आहे एखाद्याला जाणीवपूर्वक किंवा क्रूरपणे दुखावणे, त्याच्या भावनांवर किंवा आत्मसन्मानावर गंभीर आघात करणे म्हणजेच कुत्र्याच्या नाकावर काळीज चुरडून थापणे. ज्याप्रमाणे कुत्र्याच्या नाकावर काळीज चुरडून थापले तर तो कुत्रा अधिकच पिसाळतो, त्याप्रमाणे जोपर्यंत राजा ajatshatru देवदत्ताला अशा रीतीने पोषित आहे, त्याचे पोषण करीत आहे, तोपर्यंत देवदत्त अधोगतीलाच जात राहणार, त्याचे पतनच होत राहणार, त्याची सुधारणा होणार नाही. बंधूंनो, राजाची खुशामत, कृपा, त्यापासून होणारे लाभ हे भयदायक आहेत. भयदायक म्हणजे भीती उत्पन्न करणारे, भयानक किंवा घाबरवणारे आहेत. सर्वोच्च अशी अढळ शांती साधण्याच्या मार्गातील ते कटू आणि दुःखदायक असे अडसर आहेत. सर्वोच्च अशी अढळ शांती, अढळ म्हणजे स्थिर, अचल किंवा जी हालत नाही, जागा बदलत नाही किंवा नष्ट होत नाही, अशी अढळ शांती स्थापण्याच्या मार्गातील ते कटू आणि दुःखदायक असे अडसर आहेत. म्हणजेच राजाची कृपा, राजाकडून खुशामत, राजाकडून लाभ हे शांती साधण्याच्या मार्गातील कटू आणि दुःखदायक असे अडसर आहेत. दुःख उत्पन्न करणारे असे ते अडथळे आहेत. म्हणून भिक्खूंनो, तुम्ही स्वतःला हे शिकविले पाहिजे की आमच्यावर लाभ, कृपा, खुशामत यांचा वर्षाव होणार असेल तर आम्ही त्याचा निषेध करू, म्हणजेच त्याचा विरोध करू आणि त्यांचा वर्षाव होऊ लागलाच तर त्याला आमच्या मनावर पकड घेऊ देणार नाही, प्रभुत्व मिळवू देणार नाही. प्रभुत्व मिळवणे म्हणजे वर्चस्व किंवा नियंत्रण मिळवणे. आमच्या मनावर त्याचे वर्चस्व, नियंत्रण मिळवू देणार नाही. त्याच्या लालसेने आम्हाला राजाचे दास म्हणजेच गुलाम बनवू देणार नाही. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या QR code किंवा मोबाईल नंबरच्या सहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.